सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जायखेडा येथे दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी टी.एस. शतोकॉन कराटे do association नाशिकतर्फे karate belt exam Jaikheda येथील प्राथमिक शाळेत नाशिक ग्रामीण कराटे अध्यक्ष सियान श्री जगदीश सोनवणे सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी नागपूर, सटाणा, कळवण, देवळा, जायखेडा व चांदवड येथील 60 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाप्रसंगी जायखेडाचे उपसरपंच श्री संजय मोरे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर कपिल आहिरे, सामाजिक कार्यकर्ते संदीप आहिरे, श्री साई इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक तसेच माजी पॅरा कमांडो श्री सुधीर भांबरे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कराटे बेल्ट एक्झाममध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते येलो बेल्ट प्रदान करण्यात आला. कराटे बेल्ट एक्झाम प्रसंगी कराटे प्रशिक्षक जयेश जगताप, विशाल मोहने, विजय सोनवणे, गोरख पवार, दिनेश गायकवाड, यामिनी सोनवणे, सोहन शिरसाट, सिद्धार्थ बोरसे, जयेश पवार व सोनाली केदारे उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.